वैजापूर नगर परिषदच्या वतीनं जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. वैजापूर येथे जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन वैजापूर नगर परिषदच्या सीओ संगीता नांदुरकर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. वैजापूर जॉईंट ग्रुपच्या अध्यक्ष सौ अंजलीताई जोशी, शिवसेनेच्या तालुका प्रमुख निशाताई गोरक्ष, बचत गटाच्या सुनीताताई साखरे, डॉक्टर प्रतिमा सोनवणे यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. वैजापूर बचत गटाचे स्टॉल, पाककला स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम, महिलांना व्यासपीठ मिळवून देण्याची संधी मान्यवर यांनी मनोगत व्यक्त केले. सीओ संगीता नांदुरकर यांनी महिलांना पुढे जाण्यासाठी योग्य ती मदत करेल असे महिलांना आश्वासन देत स्वतःच्या जीवनातील काही अनुभव सांगित खंबीर होऊन महिलांनी पुढे जायला हवे. मुलींना शिक्षण व आपला परिसर, आपले शहर हे स्वच्छ असायला हवेत. त्याचबरोबर निशा गोरक्ष यांनी जागतिक दिनाच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या. जोशीताई यांनी महिलांना अनेक विषयांवर माहिती दिली. ज्योती हंगे यांनी दुःखांवर, संकटांवर मात करून पुढे जायला हवे. जीवन हे खूप सुंदर आहे. महिलांचे मनोबल वाढवून डॉक्टर सोनवणेताई यांनी महिलांना शरीर कसे निरोगी ठेवावे याची माहिती दिली. साखरेताईंनी बचत गटापासून महिलांना मिळणारे फायदे, बचत गटाची माहिती सांगितली. बचत गटांनी पाककलेचे आयोजन केले होते. सीओ नांदुरकर यांनी पाहणी केली. प्रदर्शनात अनेक टेस्टी पदार्थ, पाककला ठेवण्यात आले होते. जागतिक महिला दिनाचे सूत्रसंचालन सौ आंबेकर ताई, आहेरताई यांनी केले. सूर्यकांता काकडे, शेटे सर, सुनील भाग्यवंत, दिवाकर सर, त्रिभुवन सर, महिला अध्यक्ष चित्रा थोरात, सोनवणेताई, सीआरपी सदस्य, बंधू आणि भगिनी या कार्यक्रमास उपस्थित राहून जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. NEWS 91 मराठीसाठी ज्योती हंगे, संभाजीनगर, वैजापूर.